नमस्कार, मी संतोष सुतार. तुम्ही पाहता सर्पमित्र संतोष सुतार यूट्यूब चॅनल. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आताच आम्हाला ब्रह्मदेव चौरे यांनी फोन केला होता. संध्याकाळच्या
11 वाजले.
11 वाजलेले आहेत आणि घराजवळ एक साप आढळून आलेला आहे आणि साप इथं पत्राजवळ बसला आहे. हा इंग्लिशमध्ये इन्स्पेक्टिव्ह कोबरा आहे. मराठी नाग जाती या 4 ते 5 फूट लांबी साप आहे. त्याला आपण सुरक्षित पकडून घेऊया. आता बाहेर बाजूला सरकार
बाजूला इकडे या.
ए बरणी आणा हो.
हो बसले. ती मोठी भरणी ती खाल्ली.
बरणी आणा.
इकडं व्हाय बघितलेलं मुंडकं मध्ये घालताय.
हाय आणायला गेले.
आधी भरणी सोय करा.
आधी भरणी आणा भाऊ.
हो या वयात बसली.
हा मस्त
हा बसते बसते
मस्त. थांब थांब, ती टोपण खोल.
टोपण फिट बसते ना.
लांबरी आहे की. टोपण टोपण मस्त आहे ते.
तो पण फिट बसतोय.
त्याला भुळूक पाड लागले कुठं तर
हा
हा परत पाडू
हवा
ती पाडते की.
बॅटरी.
जायला. हा
अहो दुसरी जावा हो चटकीने.
ती नाही, ती आहे चांगली.
ए थांबा तुम्ही.
थांबा, ए थांबा कवळे, मध्ये मध्ये फिरून बरं बसले.
ए ए आम्ही कुठं थांबू?
तिथं बॅटरी दाखवतोय.
हाय इथं भरणी आणली आहे.
हा
नाही ते चालत नाही तसं.
तुमच्या बॅटरी माझी खिशात आहे बॅटरी.
हो संतोष, ए संतोष, येऊ
ना
हो बोला.
ये लांबरी आहे.
राहू द्या होय.
ते ना राहू दे शिबा बस.
हा ही ही थांबा, राहू दे ते.
तुम्ही शांत बसा, आणली म्हणजे हो तिथे.
आणि असा सुंदरसा फणा काढून भीती जाणवल्यामुळे तो धोक्याला इशारा देतो, माझ्या तुमच्या जीवाला धोका, माझ्यापासून लांब राहा म्हणून. असा 4 ते 4.5 फुटाचा कोबरा आहे. आणि असा प्रकार साप भक्ष्या शोधा घरा आसपास येतात.
चला काय रे.
असा 4 ते 4 4.5 फुटा कोबरा आहे.
काय चला
हा
इकडे लाईटीच्या व्यवस्था मारा हो.
हा
आणि तो धोका जाणार फुटकर सांगतो, तुमच्या जीवाला धोका आहे. याच्या न्यूरोटॉक्सिन नावाचा विष आहे. असा साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं आणि योग्य वेळेत योग्य उपचार नाही भेटल्यास असा नाग साप चालवलेल्या व्यक्ती मृत्यू होऊ शकतो. याची लांबी हा सरासरी 6 फुटा वाढतो. आणि नागसापावर कशी तोंड मोठे, अंगावर घासार खवले खवले असतात.
रिक्षे काम आहे रे बाबा.
साप कोणता विनाकारण चावत नाही.
माझा हे ओम आहे मागं बैल.
त्याच्यावर पाय पडला किंवा त्याला पकडण्याचा प्रयत्न केला तर तो स्वतः रक्षणासाठी चावतो. त्याच्या फण्यापाठीमागे आकडा आहे, त्याला आपण 10चा आकडा म्हणतो, इंग्लिशमध्ये प्रॅक्टिकल म्हणतो. त्याला आपण लगेच बंद करून घेऊया. बॅटरी नीट मारा बरं.
हा
हे बॅटरी नीट दाबा.
ए बघू दे जरा, बघू दे.
ओय.
थोडं लक्ष दे. पुढं लक्ष दे बाबा. तो सगळं आम्ही इकडून देतो.
तो तुझीच मोहरम काय बाबा.
बॅटरीवर जाड नाही हो.
हा काय
लांबरी दिवस असते ते. एवढी एवढी बुटकी आहे ती.
बरणी बरणी जाडमध्ये
झाडमध्ये
जाडमध्ये नाही राव ह्याच्यापेक्षा. ए तिथले माझे.
तुला काय त्या हातात सांगत आहे.
बॅटरी व्यवस्थित मारा.
हा हे बघ मारतो.
बॅटरी मारा इकडे डोळ्या.
हा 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 हा. काय तोंड केलं त्यानं?
खाली तोंड आले बरं ते.
आलं आलं वर आलं.
खाली तोंड आले बस.
बॅटरी व्यवस्थित मारा बरणी.
नाही मारलं हे का दोन बॅटरी याला.
हा टोपण उडाय.
हो येत आहे.
धर. बॅटरी हे भरणी जाड पाहिजे होती हो, भरणी.
किती हातात नाही काय दाखवतो मी.
दाखवा त्याला तोंडात नेमकी बॅटरी त्याच्यावर.
वर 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 न धरतो हाय.
वरण दाब रे एक एक आकडा आहे.
शेपूट वर आहे. गेला.
शेपूट राहिला.
या नागजात्या सापाला पकडलेला आहे आणि ब्रह्मदेव चौरे आणि लक्ष्मण भोसले, आमचे मित्र मोहन चौरे यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. या नागजात्या सापाला जीवदान दिलेलं आहे. असा साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवून, जवळच्या सर्पमित्राला बोलवून सापांना जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.